शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे के.आ. बांठिया माध्यमिक विद्यालय व NN. Paliwala junior college, नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
त्यामध्ये कोणते बदल होणार आहेत ते त्यांनी थोडक्यात सांगितलेले आहे की स्वतःच्या कल्पनेने मुले शिकण्याचा प्रयत्न करत आहेत, कल्पकतेने शिकणार आहेत, त्यांच्यामध्ये स्वयंप्रेरणा निर्माण झालेली असेल, स्वयंप्रेरणेने ते शिकणार आहेत. पाठांतर कमी आणि संकल्पना पूर्ण करण्यावर, संकल्पना समजून घेण्यावर जास्त भर असणार आहे. तसेच मुलांमध्ये उत्साह वाढणार आहे, जिज्ञासू वृत्तीमध्ये वाढ होणार आहे त्यांच्या. नंतर त्यांनी शिक्षकांमध्ये होणारे बदल, स्वयंप्रेरणेने आपण साहित्य तयार करणार आहोत, विविध कृतींचं नियोजन करणार आहोत, त्या अध्ययन कृती मुलांसमोर मांडणार आहोत, मुलांना वेगवेगळी आव्हानं देणार आहोत, ती आव्हानं पूर्ण करण्यासाठी मुलं प्रेरित होणार आहेत आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा निर्माण होणार आहे. आपल्यामध्ये कोणकोणत्या विषयांची आवड आहे किंवा कोणकोणत्या क्षमता आहेत त्याला ती मुलं त्या क्षमता पुढे सर्वांसमोर सादर करण्यासाठी तयार असणार आहेत. त्यासाठी वेधकृतींचे नियोजन शिक्षक करणार आहेत, मुलांच्या गरजेनुसार आवश्यक कृती निवडणार आहेत. प्रत्येक मुलाला कोणत्या विषयाची आवड, कोणत्या विषयात गती आहे आणि ते समजून घेऊन त्यानुसार कृती आराखडे तयार करणार आहेत शिक्षक आणि त्यानुसार मुलं त्या कृतींमध्ये रमणार आहेत. वर्गातील वातावरण भविष्यवेधी शिक्षणास पूरक असणार आहे. त्याच्यानंतर शाळेमध्ये, वर्गामध्ये अधिकारी पुन्हा पुन्हा येण्यास उत्सुक असणार आहे, म्हणजे अशा परिस्थितीमध्ये बदल होणार आहे. काम दुप्पट, परिणाम दुप्पट आणि सॉरी, परिणाम दुप्पट, परिणाम तिप्पट असे चित्र दिसणार आहे. जागतिक भविष्यवेधी शिक्षण प्रणालीमुळे शिक्षकांमध्ये कोणते बदल होणार आहेत? तर शिक्षक पाठ्यपुस्तक पूर्ण करण्याच्या मागे लागणार नाही, फक्त एक तृतीयांश वेळेमध्ये पाठ्यक्रम पूर्ण करणार आहेत शिक्षक. मुलांच्या आवडीप्रमाणे त्यांना सवलत देणार आहेत. त्याच्यानंतर स्वपातळीवर मुलं कशी
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.